नमस्कार मंडळी, चला तर मग आज आपण पाहणार आहोत डाळीचा सांडगा. तर काही ठिकाणी याला वड्याची आमटी देखील म्हटले जाते. हा चमचमीत सांडगा कोणाचा पिठल्यासारखा घट्टसर होतो, नाहीतर कोणाचा कच्चा राहतो. हे होऊ नये म्हणून मी या व्हिडिओमध्ये काही टिप्स सांगितले आहेत, ते तुम्ही नक्की फॉलो करा. एका कढईमध्ये थोडेसे सांडगे टाकले आहेत, ते व्यवस्थित कच्चे होऊ नये म्हणून थोडा वेळ परतून घेत आहे. त्याच्यामध्ये थोडेसे तेल टाकायचे, जेणेकरून सांडगे व्यवस्थित लुसलुशीत होतील. भाजल्यानंतर सांडगे कच्चे राहणार नाहीत, जेणेकरून भाजी व्यवस्थित होईल. तसेच काही सामान तसेच सांडग्याच्या भाजीला एक टमॅटो, दोन कांदे, लसूण, कोथिंबीर, अद्रक. भाजलेले सांडगे मिक्सर वाटे थोडेसे काढून घ्यायचे. जास्त बारीकही करायचे नाहीत आणि जास्त मोठाडही ठेवायचे नाहीत. तुम्ही हवा असेल तर खलबत्त्यात देखील काढू शकतात. नंतर थोडासा लसूण अद्रक मिक्सर वाटे काढत आहे. तसेच बारीक चिरलेला कांदा, टमॅटो, लसूण अद्रकची पेस्ट. तसेच आता एक कढई घ्यायची, त्यामध्ये तेल टाकायचे. तेल अगदी गरम झाल्यानंतर जिरे मोहरी टाकायची, नंतर लसूण अद्रकची पेस्ट टाकायची, कढीपत्ता टाकायचे. हे चांगले असे लालसर होईपर्यंत तळून घेऊया. तुम्ही पाहू शकता अगदी व्यवस्थित लालसर झाल्यानंतर आपण कांदा टाकून घेऊया. पाहू शकता थोडंसं लालसर होईपर्यंत हलवायचं आहे. चला तर मग आता मी कांदा टाकून घेत आहे. कांदा अगदी लालसर होईपर्यंत व्यवस्थित तळून घ्यायचा. मंद आचेवर एकदम हलवायचा आहे कांद्याला. कांदा अगदी तळून झाल्यानंतर त्यामध्ये टमॅटो तसेच काही मसाले घेतले आहेत, काळं तिखट, लाल तिखट, गरम मसाला हे सर्व टाकून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता हे सर्व मसाले मी टाकून घेत आहे. तसेच मसाले अगदी तळून झाल्यानंतर टमॅटो टाकत आहे आणि मंद आचेवर एकदम हलवत आहे. तसेच थोडे पाणी टाकायचे आहे. पाणीला उकळी आल्यानंतर सोय जो सांडगा आपण बारीक केला आहे तो सांडगा टाकून घेऊया व चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तुम्ही पाहू शकता भाजी किती सुंदर झालेली आहे, एकदम अशी भन्नाट तरी आलेली आहे, लुसलुशीत अशी मस्त डाळीचा सांडगा तयार झालेला आहे. तर काही ठिकाणी ह्याला वड्याची आमटी देखील म्हटले जाते. तर हा खूप खूप छान होतो. तुम्ही नक्की या पद्धतीने करून बघा. काही प्युरी वगैरे काढायची देखील गरज नाही आहे. सिंपल पद्धतीने केला तरीही खूप छान होते.